यशवंत हो जयवंत हो. आज आपण श्रवण करणार आहोत सर्वाघटी ईश्वर. ऐकूयात. अवघ्या चराचरात ईश्वर भरलेला आहे हे आपण नुसते वाचतो, लिहितो, पण मात्र बाबांच्या कृतीतूनच भक्तांना हे दिसत असे. जमिनीवर असणारे मुंग्यांचे रिमण असो अथवा झाडाच बुडखा असो अथवा एखादा सर्प विंचू असो, प्रत्येक बाबतीत श्रींचे वागणे अगदी वैष्णवासारखेच असायचे. आपल्या पायाखाली मुंगी मरू नये म्हणून ते स्वतः काळजीने चालत व इतरांनाही सांगत. त्यांचे जीवन जगणे हा एक आदर्शच होता. आज महाराज हॉटेल सिद्धरामांच्या बाहेर ठेवलेल्या फळीवर बसले होते. सतत उघड्यावर राहत असल्याने ऊन वारा पावसांचा त्यांच्या शरीरावरती परिणाम व्हायचा. मात्र कधी कुणाकडे तक्रार नसायची. थंडीचे दिवस होते. अंगाला थंडी लागून लागून खाज सुटायची. त्यामुळे पायाला जखमा झाल्या होत्या. जखमांमधून अधूनमधून रक्त व्हायचे. मग जखमेभोवती माशा जमा व्हायच्या. मात्र त्या चावा घेत असूनही महाराज या गोष्टींकडे दुर्लक्ष करीत होते. एवढ्यात वडूजहून श्री व सौ गोडसे सर श्रींच्या दर्शनासाठी आले. सौ गोडसे यांचे महाराजांच्या जखमांकडे व त्यास लागलेल्या माशांच्याकडे लक्ष गेले. त्यांनी आपल्या हातरुमालाने हलकेच माशा झटकायला सुरुवात केली. यावर महाराज म्हणाले, कशाला झटकताय त्यांना? त्यांना काय खायचे प्यायचे असेल ते खाऊ द्यात, पिऊ द्यात. त्यांना तरी कोण खायला प्यायला घालणार? हे अगाध तत्त्वज्ञान ऐकून श्री व सौ गोडसे थक्कच झाले. माशांसाठी आपले रक्त पिऊ घालणारा हा अजब संन्यासी ज्ञानेश्वरीच अहिंसकाच्या लक्षणासारखा भासला. यशवंत हो जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये. यशवंत हो जयवंत हो. आज आपण श्रवण करणार आहोत यशवंत हो जयवंत हो या मंत्राचा उद्भव. ऐकूयात. श्री महाराज हॉटेल सिद्धरामांच्या जवळ बसलेले. गोडसे सर वडूजवरून आलेले. चहापाणी झाल्यावर गोडसे सरांनी विषय काढला व श्री महाराजांना म्हणाले, महाराज, मी नाम कोणते घेऊ? यावर बाबा काहीच बोलले नाहीत. पुन्हा गोडसे सरांनी विचारले, बाबा, मी नाम कोणते घेऊ?
श्रीराम जय राम जय जय राम म्हणू की ओम नमः शिवाय. मग मात्र बाबा खवळले व रागातूनच बोलले, तुला यशवंत जयवंत म्हणायला काय होतंय, ते काय नाम नाही काय? दरम्यान साताऱ्याहून एक दोन भक्त दर्शनासाठी आलेले. त्यांनी श्रींचे दर्शन घेतले व पेढ्यांचा पुडा समोर ठेवला. चांगला पावशेरचा पुडा असावा आणि तोही सातारी कंदी पेढ्याचा. ही गोष्ट सिद्धराम गोसाव्यांच्या शशी पाहत होता. शशी म्हणजे गोसाव्यांचा सर्वात लहान मुलगा. वय जेमतेम आठ ते दहा वर्षे असावे. लहान मुलांच्या स्वभावधर्माप्रमाणे शशी त्या पुड्याकडे सारखा पाहत होता. त्याला वाटत होते महाराज त्या साताऱ्याच्या कंदी पेढ्यातील एक दोन पेढे तरी आपणाला नक्कीच देतील. मग तो कंदी पेढा खाताना तोंडात ठेवल्याबरोबर किती आनंद होईल असे विचार स्वप्न तो मनाशी रंगवत होता. पण श्री महाराजांनी गंमत केली. सरळ तो पुडा उचलला आणि शशीपासून दूर निघून गेले. शशीला असा राग आला होता, काय महाराज आहेत, माझ्यासारख्या लहान मुलांना एकसुद्धा पेढा न देता स्वतःसाठी सगळा पुडा घेऊन गेले, किती स्वार्थी आहेत. शशीच्या मनात रागाने घर केले. महाराजांशी बोलायचं नाही असं त्याच्या मनाने पक्क केलं. दुसऱ्या दिवशी शशी त्यांचे हॉटेल झाडत होता. महाराज बाकावर बसले होते. त्यांच्याकडे न बघता शशीचे झाडायचे काम सुरू होते. मनातला राग अजून शशी विसरू शकत नव्हता, कारण कंदी पेढा खाण्याचे स्वप्न त्याचे पूर्ण झाले नव्हते. तो झाडत झाडत एका बाकड्या शेजारी आला आणि झाडताना धक्का लागून खाली काहीतरी पडले. पाहतो तो काय, कंदी पेढ्याचा पुडा काल होता तसाच होता. त्या पेढ्यातील एकही पेढा श्रींनी खाल्ला नव्हता. त्या लहानग्या शशीला खूप वाईट वाटले. अरे रे रे, आपण नसते आरोप केले श्री महाराजांच्यावर, त्यांनी एकही पेढा खाल्ला नाही. हे पाहत कंदी पेढ्याच्या बाबतीत हट्टी असणारा तो लहानगा शशी, त्याची कंदी पेढा खाण्याची इच्छाच नष्ट झाली. श्रींच्या सानिध्यात असेच व्हायचे. इच्छा पूर्ण हो न हो, मात्र इच्छाच नष्ट करण्याचे अगाध शिक्षण श्रींच्याकडे मिळायचे. मग तो लहान असो अथवा महान. यशवंत हो, जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये. यशवंत हो, जयवंत हो. आजच्या भागामध्ये आपण श्रवण करणार आहोत तुझी सेवा करीन मनोभावे. श्री महाराज नेहमी म्हणायचे, धनगर म्हणजे धनाचे आगर आहेत. त्याचप्रमाणे देवाचे करण्याचे त्यांना खूप हौस होती. हिरवे महाराज धनगर समाजाचे, गाव होते कुरोली. त्यांचे व बाबांचे फार सख्य. या हिरवे महाराजांची भाकणूक ऐकायला सारा धनगर समाज यात्रेच्या वेळी एकत्र येत असे. अर्थात ही भाकणूक सत्यच होत असे. नवे नवे ती सत्य व्हावी या आशेने श्री हिरवे महाराज श्री चरणाचे दास झाले होते. त्यांच्याकडेही धनगर समाजाचे अनेक भक्त आपली गाऱ्हाणी घेऊन येत. या प्रसंगाचे वर्णन श्री बाबा फार गमतीशीर करत. बाबा म्हणत, हिरवे महाराजांची मजा आहे. त्यांना काय भंडारा उधळला की शंभर रुपयाची नोट मिळते. त्यांचे भक्त जबरदस्त आहेत. भक्त हिरवे महाराजांकडे आले की म्हणतात, महाराज मेंढरांना मानमोडी झाली की. मग हिरवे महाराजांनी काढलाच भंडारा. जय देवा म्हणून हिरवे महाराज भंडारा टाकणार की हिरवे महाराजांना लगेच शंभराची नोट मिळणार. बापू पांडुरंग कोळेकर हे धनगर समाजाचेच गृहस्थ. त्यांचे गाव निंबोडे होते, तालुका खंडाळा. हे नेहमी विठोबा बिरोबाच्या दर्शनासाठी कुरोलीस येत असत. तिथेच हिरवे महाराजांची व यांची ओळख झाली. हिरवे महाराजांना काही प्रश्न ते विचारत, काहींची उत्तरे स्वतः हिरवे महाराज सांगतही. एक दिवस मात्र हिरवे महाराज कोळेकरांना म्हणाले, कोळेकर माझा ऐका, मी ज्या यशचरण कमलाचा भ्रमर झालो आहे तिथे तुम्हीही चला आणि तुम्ही तुमचा उद्धार करून घ्या. अगोदरच सत्यबीज पेरण्यासाठी तप्त झालेली मनाची माती, त्यात हिरवे महाराजांच्या शब्दाचा मेघ कोसळला. तप्त मातीला जलाचा शिडकावा झाला आणि ती माती सत्यबीजासाठी आतुर झाली होती. श्री सद्गुरू यशवंत बाबांच्या दर्शनासाठी आतुर झालेले श्री कोळेकर प्रथम दर्शनातच पावन झाले. मात्र तृप्तता कशी होईल हाच विचार डोक्यात घोळत होता. मात्र माझी तृप्तता इथेच होईल ही त्यांच्या मनाची शंभर टक्के खात्री झाली. वारंवार ते येतच राहिले आणि परिचय वाढत गेला. आणि एका चांगल्या वेळी श्री कोळेकरांनी आपली पहिली अडचण श्रींच्या कानी घातली. ते बाबांना म्हणाले, महाराज आमच्या मागे हे काय लागले पहाना, रोज बिब्याच्या फुल्या कपड्यावर उठता आहेत. महाराजांनी क्षणाचाही विलंब न करता म्हणाले, शेजारी पाजारी काहीतरी करीत असतील, आपण कशाला विचार करता? जावा मांगाच्यात आणि सुवा आणा. सुवा म्हणजे कच्ची दोरी. कोळेकर मांगाकडे गेले व सुवाचा बंडल आणला. महाराजांनी त्या सुवाचा उपयोग छपरी बांधण्यासाठी करून घेतला. कोळेकर आपल्या गावी निघून गेले आणि एकाएकी फुल्या पडल्याचा सारा प्रकार बंद झाला.
भीमा गुरवाच्या जागेत विहीर पाडण्याचे काम सुरू होते. एक दगड निघत नव्हता. बसाप्पाही कंटाळला, पण दगड काही निघेना. दरम्यान कोळेकर दर्शनाला आले. बाबा म्हणाले, घ्या पहार, बघा निघतोच का तो दगड. कोळेकरांनी हातात पहार घेतली. तास अर्धा तास पहार चालवली. शेवटी महत् प्रयत्नाने दगड निघाला. हाताला फोड आले होते. बाबांनी कोळेकरांना चहा दिला. तास अर्धा तास बाबा बोलत होते. कोळेकरांनी श्रीचे दर्शन घेतले व आपल्या गावी निघाले. सहज म्हणून आपल्या हाताकडे बघितले. चमत्कार झाला होता. हातावरचे फोड कुठल्या कुठे गायब झाले होता. झालेले सारे श्रम श्रम साफल्यात रूपांतरित झाले होते. पुन्हा ज्यावेळी ते कुरोलीस आले त्यावेळी आपल्या शाळेत शिकणाऱ्या मुलास दर्शनासाठी घेऊन आले होते. त्या मुलाला पाहिल्याबरोबर बाबा म्हणाले, कोळेकर, या मुलास जनरल नॉलेजचे शिक्षण द्या, नाव काढेल तुमचे. बाबा सहजच बोलायचे, मात्र प्रत्येकातील नेमके गुण ओळखूनच बोलायचे. निष्कारण वायफळ बडबड कधीच नसायची. ज्या मुलास बाबा जनरल नॉलेजचे शिक्षण द्या म्हणाले तो मुलगा पुढे मामलेदार झाला. मामलेदारांचा प्रांत झाला. प्रांताच्या अंगी असणारे ज्ञान पाहून पुढे श्री आर आर पाटील उपमुख्यमंत्री महाराष्ट्रांचे यांनी त्यास आपल्याजवळ राज्याच्या कारभारासाठी वैयक्तिक सल्लागार म्हणून ठेवून घेतले. एका सामान्य धनगराचा मुलगा आज एवढ्या उच्च पदावर काम करतो आहे, ही सारी बाबांचीच कृपा नव्हे काय? कोळेकर म्हणतात, अजून सात जन्म जरी घेतले तरी बाबांचे उपकार फिटणार नाहीत. कोळेकर कुरोलीस आले की एक दोन दिवस मुक्कामी राहत. श्रींच्याकडे मिळेल ती सेवा करत व तृप्त मनाने घरी जात असत. ओढ्यात दगड काढण्याचे काम सुरूच होते. आज या सेवेत कोळेकर होतेच. ऐन दुपारी झाली होती व बाबा अचानक म्हणाले, कोळेकर, तुम्ही ते काम बंद करा व कुमठ्याला जावा. तिथून एक किलो साखर आणा व चहा चहागडी आणा. जे करायला नको होते ते केले, आता आम्ही करायचे काय? कोळेकरांना बाबांच्या या बोलण्याचा उद्देश काही कळत नव्हता. बाबा अचानक असे का म्हणाले? त्याचा विचार करत त्यांनी कुमठे या गावी जाऊन साखर चहागड्डी आणली. डोक्यात मात्र एक बाबांचे शब्द घोळत होते. ते म्हणाले, जे करायला नको होते ते केले, या वाक्याचा नक्की अर्थ काय? या वाक्याचा अर्थ घरी गेल्यावर समजला. सुनबाईंच्या पोटात दुखत होते म्हणून दवाखान्यात नेले. प्राणाच्या भीतीने पोटातील बाळ प्रसूतीपूर्व काढून टाकण्याचा निर्णय घरच्या मंडळींनी अंमलात आणला होता आणि तो सर्वस्वी चुकीचा होता. हाच श्रींच्या बोलण्याचा अर्थ होता. यशवंत हो, जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये.
यशवंत हो जयवंत हो. आजच्या भागामध्ये आपण श्रवण करणार आहोत घाडगे डॉक्टर आणि श्री महाराज. ऐकूयात. वडूजचे घाडगे डॉक्टर देव माणूस. दर सोमवारी श्री सिद्धेश्वर दर्शनाला कुरोलीस येत असत. श्री महाराज त्यावेळी श्री सिद्धराम हॉटेलजवळ बसत असत. घाडगे डॉक्टरांची सायकल थांबायची व श्री महाराजांचे दर्शन घ्यायचे. श्री महाराजांना एक रुपया द्यायचे. पुन्हा पुढच्या सोमवारी किंवा कधी श्री महाराजांची तब्येत बिघडली की निरोप जायचा. अवकाश घाडगे डॉक्टर आले म्हणून समजायचे. वास्तविक डॉक्टरसुद्धा सामान्य नव्हते. बाबा त्यांना देवाचा डॉक्टर म्हणायचे. तितकेच त्यांचा स्वभावही तऱ्हेवाईक. पेशंटला वाट पाहणं कंटाळा यायचा तरी पेशंट वाट बघत बसायचे. वाह्यतपणा, अडाणीपणा डॉक्टरांना खपायचा नाही. असे काही दिसले की डॉक्टर पेशंटना मारायचे सुद्धा. पण हे सारं वागणं पेशंटच्या बाबतीत. महाराजांच्या समोर मात्र ते नम्र असायचे. श्री महाराजांनी जास्तीत जास्त उभ्या आयुष्यात केवळ स्वेच्छेने डॉक्टर घाडगे यांच्याकडूनच उपचार करून घेतले. पण डॉक्टर घाडगे यांना बरे करायचे केवळ बाबाच. घाडगे डॉक्टरांबद्दल श्री महाराजांनी भक्तांना एक गोष्ट सांगितली, ती अशी. डॉक्टरांच्याकडे एक पेशंट आला आणि डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर कुत्रं चावलंय. डॉक्टरांनी विचारलं, कुठं चावलंय? पेशंटने उत्तर दिले, न्हाव्याच्या बोळात. डॉक्टरांनी पुन्हा विचारले, कुठं चावलंय? पेशंटने पुन्हा तेच उत्तर दिले. डॉक्टर खवळले आणि खाडकन थोबाडीत मारली. मग मात्र पेशंट बोलला, पायाच्या गोळ्याला चावले. सिद्धराम गोसाव्यांच्या हॉटेलात वास्तव्य असताना श्री महाराज दुपारपर्यंत हॉटेलच्या बाहेर एक फळी असायची, त्यावर बसत अथवा करमळकरांच्या वाड्याच्या पायरीवर. दरम्यान ज्यांना ज्यांना अनुभव प्रचिती आली ते ते भक्त नित्य नियमाने येत, आपल्या अडीअडचणी सोडवून घेत. Shri Godse sir, Shri Ghadge doctor व वडूजची बरीच मंडळी श्री महाराजांच्याकडे येऊ लागले. श्री महाराज कुणाला काय हवंय हे बरोबर ओळखत, त्याप्रमाणे ज्याचा त्याला मार्ग दाखवत असत. दरम्यान श्री बाबासाहेब देशमुख महाराज श्री मधु गोसावी यांच्याकडे मुक्कामास असत. तिथे हरिनाम, अन्नदान असे कार्यक्रम चालत. अशाच एका कार्यक्रमात श्री बाबासो देशमुख महाराजांनी आपल्या कुरोलीच्या महाराजांना संपूर्ण पोशाख केला. श्री महाराजांनी त्यांचा मान राखायचा म्हणून काही काळ अंगावर धारण केला व पुन्हा तोच पोशाख एका गरीब गरजूस देऊन टाकला.
दरम्यान श्री महाराजांकडे येणाऱ्या मंडळींनी त्यात गोडसे सर, बसाप्पा कंत्राटदार, हिरवे महाराज, पाठक मिस्त्री, सुदाम डावरे, कृष्णात बोडके या सर्वांच्या विचाराने श्री महाराजांच्यासाठी एक खोली बांधायचे ठरले. श्री महाराज ज्याला जी सेवा देत तो ती आनंदाने करायचा. गोडसे सरांची वखार होती. त्यांना लाकडे आणायची व अन्य काही जबाबदाऱ्या दिल्या. त्यावेळी श्री महाराजांना काही लोक दक्षिणा अर्पण करायचे. ती दक्षिणा महाराज बसाप्पा कंत्राटदार यांच्याकडे द्यायचे. त्यातून गडी, गवंडी, वाळू, सिमेंट याचा खर्च चालायचा. त्यावेळी गवंडी काम पाठक मिस्त्री करत असत. पाठक मिस्त्री, भानुदास देशमुख, मुंबईचे माधव लेले इत्यादी मंडळी खरं तर बाबासाहेबांचे अनुयायी. पण श्री बाबासो देशमुखांनी देह ठेवण्यापूर्वी एकोणीसशे त्र्याऐंशी साली सांगितले, तुम्ही आता श्री बाबांच्याकडे जात जा, ते असामान्य पुरुष आहेत. माझ्यानंतर हरिहर होईल तो त्यांच्याकडूनच. त्याप्रमाणे पाठक मिस्त्री, भानुदास देशमुख, माधव लेले ही सर्व मंडळी श्री बाबांच्याकडे यायला लागली. त्यापैकी पाठक मिस्त्री सकाळी सातलाच सिद्धराम गोसाव्यांच्या येथे येत असत व श्री महाराजांच्या बरोबर माकडकीच्या माळाला येत. दिवसभर त्यांच्याबरोबरच असत. या पाठकांची परिस्थिती अत्यंत गरिबीची, म्हणून त्यांना महाराजांनी अशी काही विद्या दिली ते गवंडीच झाले आणि तेही श्री महाराजांचे गवंडी. हा माणूस बुद्धीने अत्यंत हुशार. श्री महाराजांना प्रश्न विचारून बरोबर अध्यात्माची उत्तरे काढून द्यायचा. अर्थात श्री महाराज त्याला जगाच्या कल्याणासाठी उत्तरे द्यायचे. श्री महाराजांची व पाठक गवंड्याची बोलण्याची जी काही जुगलबंदी व्हायची त्याचे काही नमुने. महाराज, पाठक तुझी गरिबी खूप नाही का रे? पाठक म्हणाले, महाराज साधी गरिबी नाही, कवळ्यात बसत नाही एवढी आहे. महाराज म्हणाले, बरं मग तुला उद्या एक लाख रुपये देतो. पाठक म्हणाले, खरंच काय बाबा? महाराज म्हणाले, मग खोटं बोलतोय की काय? पाठक म्हणाले, मग महाराज बरंच झालं, प्रपंच चांगला झाला मग परमार्थ आपोआप चांगला होईल. महाराज म्हणाले, त्याबद्दल नाही सांगता येणार. पाठक म्हणतात, म्हणजे महाराज? महाराज बोलले, एक लाखाबरोबर दोन लाखाचं लचाण मागे येणार. पाठक म्हणाले, महाराज आता हे बघा, मी आहे व्यवहारी, लाखाला लाख ठीक, पण राहिलेल्या लाखाचे फेडायला गरिबाला कसे जमणार? महाराज म्हणतात, मग काय पैसे घेणार का नकोतच? पाठक म्हणाला, आता मग कशाला हवेत पैसे? त्यातला अर्थ ध्यानात आल्यावर मुद्दाम अनर्थ कशाला उडवून घेऊ? एकदा पाचशे रुपयांचे बंडल श्री महाराजांना कुणीतरी अर्पण केले. ते महाराजांनी पाठकांना दिले, हे घ्या.
पाठक म्हणाले, आणि आता याचं काय करू? महाराज म्हणाले, घाल खिशात. पाठकांनी ते खिशात ठेवले व श्री महाराज आणि पाठक एक फरलांगभर चालत गेल्यावर महाराज म्हणाले, आण ते बंडल. महाराज म्हणाले, कितीच्या नोटा आहेत रे पाठक त्यात? पाठक म्हणाले, पाचशेच्या. महाराज म्हणाले, म्हणजे सगळे मिळून किती असतील? पाठक म्हणाले, पन्नास हजार रुपये महाराज. महाराजांनी नोटा उलट्या पालत्या केल्या, त्यातील एक नोट काढली व पाठकांना खिशात ठेवायला सांगितली. बाकीच्या नोटा उलट्या पालत्या करून महाराजांनी पैसे देणाऱ्यास मनसोक्त शिव्या घातल्या व पाठकाला म्हणाले, पाठक, हा पापाचा पैसा सुखाचा वाटतोय, पण खड्ड्यात घालणार. महाराजांनी दिलेली पाचशेची नोटसुद्धा पाठकांनी खिशातून काढून महाराजांना दिले. महाराज, ही सुद्धा घ्या नोट, मला नको. महाराज म्हणाले, अरे ती नोट मी तुला दिली आहे, तू का भीतोयस? आता या राहिलेल्या नोटांना बघ त्यांची जागा दाखवतो. आणि अशा नोटांना बाबा अक्षरशः कुजवून घालवायचे. एके रात्री पाठकांच्या मंडळींना विंचू चावला. पाठक त्यांना घेऊन गजानन घोडके कुरोली यांच्याकडे विंचू उतरवण्यासाठी राम मंदिरात आले. दरम्यान श्री महाराज माधुकरी मागत मागत तिथे आलेले. राम मंदिरासमोर नेमकी महाराजांची ही पाठकांची गाठ पडली. त्यांच्या मंडळी आत विंचू उतरायला गेल्या. इकडे श्री महाराजांनी पाठकांना खुणावले. श्री महाराज पाठक म्हणाले, पायात काटा घुसलाय महाराज म्हणाले. महाराजांनी भिंतीचा आधार घेतला होता. एक पाय काटा घुसल्याने वर धरला होता. पाठकांनी बरोबर चिमटीत काटा धरला व काट्याला उपसले. महाराज म्हणाले, आता ठीक झाले. दरम्यान इकडे विंचू उतरावा लागला नाही, आपोआपच विंचवाचाही काटा निघाला. विंचू उतरायला गेलेल्या पाठकांच्या मंडळी आतून हसतच बाहेर आल्या आणि पाठकांना म्हणाल्या, अहो विंचू नव्हताच चावला, आपोआपच माझ्या सर्व वेदना थांबल्या. यशवंत हो, जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये.